मिरजेत पारंपरिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. मिरज शहरात आज पारंपरिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवतीर्थावर त्यासोबतच शहरातील विविध भागात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं तसेच पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. शिवतीर्थ शिवजयंती उत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं असून आज या ठिकाणी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. महाराणा प्रताप चौक येथे संघटित हिंदू शिवजयंती उत्सव समिती येथे भेट देऊन या ठिकाणी शिवपुतळ्याचे पूजन करून सुरेशभाऊ खाडे यांनी सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
आज आपल्या राजाची जयंती मनवत असताना, साजरी करत असताना आनंदाचा उत्सव सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आज आपल्या मिरजमध्ये शिवप्रतिष्ठान एक संघ संघटना त्यांच्या वतीनं शिवजयंती, संघटित हिंदू शिव शिवजयंती साजरी होते. मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो, उपलब्ध होतात. आज मी सकाळपासून शिवतीर्थावर गेलो, रेल्वे स्टेशनला गेलो, आता इथं आपण आलो. सगळ्यांचे पूजा ग्रामीण भागामध्ये आहे. अजून आम्हाला दोन तीन ठिकाणी जायचं आहे. अशा गल्ली गल्लीमध्ये आणि सगळ्या मोहल्ल्यामध्ये सगळे शिवप्रेमी सगळे शिवजयंती साजरी करतात, कार्यक्रम ठेवतात, प्रसाद ठेवतात. हा उत्साह मोठा तयार होतो आणि निश्चितच शिव शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे उपदेश आहेत, त्यांचे जे कार्य आहे, त्या कार्याला निश्चित आमचा एक सलाम आहे. आणि त्या पद्धतीनं आज शिवजयंतीच्या निमित्तानं सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्याच पद्धतीनं आज संध्याकाळी पण मिरवणुका निघतील, त्या शांततेनं आपण सगळ्यांनी पार पाडाव्या एवढी मी सगळ्यांना विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.